कशी पोरगी हवी तुका?
जी माझी ऐकणारी.
आज्ञेत राहणारी. हा, अजून काय काय हवा?
अजून ती मला आवडते.
हा.
अशी पोरगी जी मला पाहिजे ती मी अजून सिलेक्ट नाही केली.
हा. हा हा. अरे वा.
तर कोण सिलेक्ट करू शकतो?
वा वा वा.
आ?
साधारण काय काळी गोरी असं काय मत तुमचं काय?
गोरी. असे असं म्हणजे असतं फेस.
गोरी पाहिजे. हा, आणि मग रूम बीम काय, घर बीर काय?
घर असं असं मोठं असणार आणि बाजूला थोडी अपार्टमेंट खेळायला.
हा, खेळ. अरे तू काय लग्न करून काय खेळणारच की काय? अरे लग्न काय खेळूच करतोस की कसं काय?
नाही, एक माझा मुलगा येईल ना, त्या त्याला लग्न केल्यावर खेळायला मुलं पण पाहिजे.
नाही ना? हा. हा. अरे बापरे. अरे हो हो, ह्या का सगळे यांना म्हणजे पुढची विधानं यांना चोख केलेले आहेत.
बरं शिकवलेलं दिसतंय लेकाला.
म्हणजे किती मग पोरा तरी किती, एक पोरगो पोरगी, काय विषय काय आहे?
एक पोरगा आणि एक पोरगी.
हा. अरे बास बास. अरे अरे बापरे, हे बघा त्याची आजी पण हसताय बघा, म्हणजे त्याच्या बुद्धिमत्तेवर ही सगळी ही सगळी लोक बसलेले आहेत. म्हणजे या पोरां म्हणजे काय विचार आहेत बघा त्याचे ते ह्या वया वयापासून.
आई बापूच राहिले बा.
म्हणजे हे सगळं मोबाईलचा परिणाम असं वाटतंय, असं वाटतंय एकंदरीत. आता ह्या तुझ्या गुरुजींका सगळं माहिती आहे काय सगळे व्यवहार?